आणि मित्रांनो, मला परी मागाशी काय म्हणत होती माहिती का?
तिनंच बंद केलं नव्हतं.
अहो आम्ही तर आपल्यातला विषय होता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 9 वाजले, आंघोळ वगैरे झाली आणि नाश्ता करायचा. परी बाहेर आहे आणि तनुला गेले तर आले नाही इकडे, आपल्या कामाकडे पण जायचं. बाळ झोपले पाठीमागं आपलं. चला मित्रांनो, नाश्ता करूया, लय भूक लागली मला. आज नाईटला गेलो ना मित्रांनो, लय भूक लागत यार, लय म्हणजे लय भूक लागत. काय होईल नाश्त्याला ग? अरे वा, चपाती आहे का आज? आणि कायची भाजी? आता मम्मी म्हणली मग मित्रांनो भेळ घ्यावा असं त्या डब्यात, असं म्हणली का असं त्या डब्यात. आता ते हे बाई डबे पहा, 1 2 3 4 5, इथं 4, इथं खाली. आता याला काय एवढ्या डब्या म्हणून कोणत्या डब्यात असं आता ती भेळ, कोणत्या डब्यात होईन ती भेळ? आता इकडून 2 नंबर आहे, इकडून आहे, इकडून आहे, इकडून आहे, 2 नंबर पण कोणत्या बरं कसं आहे, एक एक कसं काय खाली ह्या. हा याच्यात मित्रांनो काल आणली होती मित्रांनो मम्मीने भेळ. इकडे परी नाश्त्याला शापूची भाजी, चपाती, भेळ. तरुणाला घेऊन यावं लागते मित्रांनो, ते पण खाईन 2 घास. जेवण वगैरे झालं मित्रांनो, जेवण मागाशीच झालंय, बट मी थोडंसं काम होतं म्हणून माझ्या कामानिमित्ताने मी गेलो होतो. आता शिका आलो मित्रांनो मी, आता 12:45 वाजलाय. तनुला चाललंय जेवण इकडे मित्रांनो. आणि ब्लॉग बघायचं काम चाललंय बाई आजचा ब्लॉग. तिला आवडतं मित्रांनो ब्लॉग बघायला, तुम्हाला सांगितलं ना मी तेवढी ब्लॉग बघत थोडा वेळ आराम करतो यार मित्रांनो. लय धावपळ होते, लय म्हणजे लय. ब्लॉग शूट करायला सुद्धा वेळ नाही भेटत यार मित्रांनो. 1 वाजलाच आहे, 2 वाजता पुन्हा काम आहे, थोडासा आराम करतो. मग त्याच्यानंतर परीला सांगतो ब्लॉग तू कंटिन्यू कर, आणि तिला जरा मोठ्याने बोलायला सांगतो, कारण त्या एका ताईंनी कमेंट केली तिचा आवाजच येत नाही म्हणे, सांगावं लागणार आता मोठ्याने बोलवा, थोडा आरडून बोलत जाय, आवाज आला पाहिजे आपल्या व्ह्युअर्सला, आपल्या यूट्यूब फॅमिली.
डायरेक्ट खिमा
तन्ने पाय कुठं बसली? हा बाय, हा बाय मा बसली. आयो बाबर,
तोंडात क्लिप
तन्ने पाय बसली पापा. अयो
तरी हालत नाही.
अयो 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 अयो,
मरू दे पप्पा, मरू दे ना, मिळाला तर मरू दे. मर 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 मरू दे, मरू दे, मरू दे याला, मरू दे.
तुले मी उठलो उठलो उठला उठला. हा हा उठवलं.
आता तो मिळाला होता.
लय वजन बाळा तो. ए तिची क्लिप घेतली दे, लाव डोक्याला.
हातात तोंडात घालती,
नको का? तुला एक कमेंट आली का व्हिडिओ मध्ये मोठ्याने बोलत जाय म्हणून, तुझा आवाजच येत नाही.
रडती काय काय? हा काय, हा का? इथून पुढे मम्मी असं मोठे बोलत ना.
<laughs> मोठ्याने बोलत जाय जरा. अगं अशी दाब बरं, कशी गोडवाणी वाटत आहे. राग राग नको दाबू, चिमटे घेऊ राहिली बाळा.
पाय दाबीते, पाय दाबीते.
बरं काय म्हणते,
काय नाही, फिरायला जा ना कुठेतरी.
कुठं झालं का चालू लगेच? झाली का नीट?
हा चला कुठेतरी.
हा कुठं जायचं फिराय? आता हे 2-2 लेकरं घेऊन कुठं जायचं फिरणं म्हणजे किती अवघड आहे. 2 लेकरं घेऊन जायचं फिरायला सोपं आहे का?
मोठी गाडी घेतल्याशिवाय नाही जायचं फिरायला.
हा पण गाडी कधी घ्यायची मोठी?
वर्ष जाईन, 2 वर्ष जाईन, 3 वर्ष जाईन, 1 महिना जाईन, 2 महिने जाईन.
माया तर ऐपतच नाही आई.
गाड्या आणि गोड्या घ्यायला.
मी घेणार.
आता इथून पुढं परी ब्लॉग शूट करणार आहे मित्रांनो.
चालेल.
आत्तापासून बरं का, आत्ता संध्याकाळपर्यंत किती जेवढा ब्लॉग शूट होईल तो तेवढा, कारण मी आता थोडा वेळ आराम करणार आहे, त्याच्यामुळे तू करणार शूट.
चालेल. चालेल. हे बघा मित्रांनो, सगळे झोपी गेले आता. अभि, तनू, इथं बाळ झोपलंय आणि आता बाळाच्या शेजारी इथं मी झोपणार आहे.
अरे काय खाती
अगं लई शहाणं माझं दादू येतो माझं.
मम्मीने मित्रांनो काढली काढून टाकली, पाहिलं पाहिलं का? आता काड्या घातले, मग काड्याच केल्या असते. हा शिवाय वहिनी चांगली काडी करून आणली, लिंबाची काडी घालून घालून आणली असती.
घासून घुसून घासून घुसून
हा
नाही बाई, कवा नाही दुखली कानाची माझ्या कानात.
बरेच दिवस घातली नाही ना, त्याच्यामुळे दुखली ती आता.
कायम कानात राहते काय अजून.
आता पा काड्या घातल्या मम्मी नाही तनुला काय खाते?
ते बटणं काढून टाकायची
अरे जिकडे इकडे घसते ती. अरे हे भाई तिकडे पडायचा चालू होतो. अगं बहिणी मला ती मिरची दिसली नाही. मी मग जेवण मित्रांनो मला ती मिरची दिसली नाही त्याच्यात. मी सकाळीच भाजी घातली शापूची. अरे मी म्हणतोय गोडा गोडा काय धर लाव कर धर अरे धर ना तो. पोरग बाब्या ते पोरग अरे बटानकन ओढा ती त्या बाय का ती येडच येडच म्हणते बाय.
येडीची ती येडी.
धर हे खाऊन घे, हे धर खाऊन घे, खाय ना रे खा ना.
ए ते रानूच्या गाण्यावर नाचत.
अरे काय नाही त्याला काय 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 अरे खाऊ ना. फेकून दिलं का? आणि इकडे मी खातो, दे ना पापाला. रानूच्या गाण्यावर नाच बरं. रानू अरे असं नाही, ते असं करते ना हात कसं नाही हा नुसतं पळाते. हा हा हं तूच हं मी खाऊन घ्या ना तिचं.
काय बोलले तुम्ही तिला?
नाच बरं. हा असं रानू बंबई के असं हे येतच नाही तो. हा दाखव आता करून दाखव ना बघ मित्रांनो. या बा हा पहा आता उभी राहणार आता. हा हे बाय रानू राणीला टाइमच नाही ना, दूर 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 पळती इकडे, दूर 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 पळती. अरे काय ते अरे कणीस कुठं खाती बदिरा?
एकच खाल्लं.
अरे एक खायला म्हणजे ते पाहिलं गेलं पाहिजे बाई. मित्रांनो हे बघ किती गॉड म्हणजे झोपत आहे पाहिलं, दिवसा झोपत आहे रात्रीचं जागत आहे. मित्रांनो मला परी मागाशी काय म्हणत होती माहिती का? काय म्हणत होती?
Operation.
हा मला माहिती तुमची सर्जरी का करा करा काय म्हणली काय? हा बरं
पडली.
म्हटली का?
मुतली का? मी म्हणलं पडलीच, पडली नाही, सू केली ते ना. हे घेऊ का?
शी.
कोण पाडलं? मी नाही पाडलो. हा बाई, इज्जत नाही घालायची अशी. चला मित्रांनो, 7:45 वाजले फार. जेवण करू आता मस्त. जेवायला आहे कायची भाजी काय कलटीची भाजी वाटतं आणि बाजरीची भाकर. मित्रांनो, तुम्हाला एक मॅजिक दाखवू, मॅजिक या बल्बाची. हे चालू नाही ना आता, चालू नाही ना, याला वायर नाही कुठून, या पूर्णच वायर नाही. आम्ही पाय सोबत काय मॅजिक करतो तनुच लावीन बरं का. तनुल्या लाव रे. या बाय. <laughs> आहे का कशी मॅजिक आहे आमच्या मॅजिक आहे का तनुल्या? आपल्या मॅजिक आहे का नाही? हा परत परत या बाय. बघा मॅजिक, या मॅजिक. चला फायनली मित्रांनो जेवण झाले, 8 वाजले. आता इथं कामाचा आवरले, कामाचा ड्रेस घातलाय म्हणजे जर्किन घातलंय. ड्रेस म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला म्हणतोय ना, सारखं सारखं ड्रेस घातला, कामाचा ड्रेस घातला, तर विषय असा आहे का हे जर्किन मी कामात घालतोय त्याच्यामुळे म्हणतोय मी. तर चला आता आपला ब्लॉग आता हेच एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ते तर झालंच मित्रांनो, बट विषय काय होता माहिती का? तिचा विषय असा का तुमच्यावर मला नजर ठेवायची गरज नाही लागणार, मला हे सांगायचं होतं.
तिनंच बंद केलं होतं.
ती हे म्हणत होती.
अहो आम्ही तर आपल्यातला विषय होता दोघांमधला.
दोघांना म्हणजे त्याच्यामुळे मला तापायची गरज त्या दिवशी, त्याच्यामुळेच मी तापलो ह्याच गोष्टी नाही, कळलं का? तुझ्या डोक्यात फक्त तेवढंच राहते, पण तू मला ना झोपारून नेती. नाही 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 नाही.